नमस्कार मंडळी, तर आज खूप काही स्पेशल आहे. तर मी स्वागत करते तुमचं ह्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी काय काय करणार आहे मी ते तुम्हाला सांग. माझ्या मोठ्या भावाचं लग्न होतं, त्यामुळं आम्ही नागठाणला चाललो होतो. हळदी मेहंदी करायला आम्ही आदल्या दिवशी नागठाणला जाणार होतो. त्यासाठी आम्ही बॅग वगैरे पॅक केल्या. आम्हाला लागणारं साहित्य आणि घेतलेलं गिफ्ट, आहेर वगैरे घेऊन आम्ही जाणार होतो. एक साडे अकरा बाराच्या दरम्यान नागठाणला पोचलो. नागठाणला तिथे पोचल्यानंतर आम्हाला ऑलरेडी तिथे मुहूर्तमेढ झाली होती. हळद वगैरे दळून सगळं झालं होतं. आता अक्षता क तयार करायचं आम्ही घेतल्या. अक्षता वगैरे सगळ्या प्रत्येक कलरच्या आम्ही अक्षता घेतल्या तयार करायला. थोडंसं ताट वगैरे झेंडूच्या पानांनी, परत खाऊच्या पानांनी आम्ही सजवून व्यवस्थित आम्ही सगळं सजवलं आणि अक्षता तयार करायला घेत. आम्ही तिथून तीन वाजता गेलो गावदेव करायला. प्रत्येक देवाला जायचं होतं. मग आम्ही पहिल्यांदा तिथे नदीवर गेलो. नदीवर नदीला नारळ वाहिला. भैयाने तिथे नदीला नारळ वाहिला. त्यानंतर मग आम्ही गावातल्या दुसऱ्या देवळा देवळांच्याकडे गेलो. गावदेव झाल्यानंतर आम्ही हळदीचा कार्यक्रम होता, त्यामुळे मग आम्ही हळद खेळायला घेतली. आम्ही देवाला गेलो तोपर्यंतच घरच्यांनी सगळी हळदीची तयारी करून ठेवली होती, कारण आम्ही देवावरून देवावरून आल्यानंतर मग आम्ही लगेच हळद खेळू शकेल. त्यामुळं मग सगळा हळदीचा प्रोग्रॅम आधीच ऑलरेडी त्यांनी पाट वगैरे मांडून ठेवले होते.